तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑल टाईप चॅनलमध्ये. तर व्हिडिओ बनण्याचा मुद्दा असा आहे, आता हे ट्रायपॉड मागवलं आहे आपण, ट्रायपॉड स्टँड. मोबाईल अडकून व्हिडिओ काढायचा, मोबाईल कवर धरता हातामध्ये, आता हाताला गोळे यायची बारी आली ना, हे व्हिडिओमध्ये काढण्यासाठी आपण ट्रायपॉड मागवलं आहे. आता ते Unboxing करूया आपण, अंश करते ते Unboxing, बघूया आता कसं आहे ते. चला खोला, थांबा मी खोलतो, तुम्हाला नाही खोलता येणार, तुम्ही तर लांबवर चाकू घातला हो सारखं.
मग कसं असं यायला लागलं.
तर आता बघू शकता तुम्ही, अरे कुठे गेला चाकू रे? मस्तपैकी आता बघू कसलं आलंय हे ते. अरे यार शे, दुसरीकच फाटलं रे पोरवाले, पोरवाल. बघू शकता तुम्ही आता हे असं फोडू शकता तुम्ही. आणि आता हे तिसरेकच फाटलेलं आहे आता, तरी फाटू द्या, काय प्रॉब्लेम नाही, करू आपण ॲडजस्ट ती गोष्ट. असं फाडायचं, हे Unboxing करायचं. Unboxing केली, हे Unboxing करायचं असे Unboxing करायची मस्तपैकी. आता बॉक्समध्ये बॉक्स आलाय पहा, बघू शकता.
आता किती बॉक्स निघणार
आता हा एक बॉक्स आहे, आता ह्याला
काय केलं माहिती? ते बॉक्स आहे ते ह्याच्यात तुला.
अच्छा असं केलं होय तू, दे इकडे. बघू शकतात आता अंशनेच खोललाय आता, माझा हात कापताना बाळा तुम्ही. Unboxing. अरे ह्याच्यात आहे का नाही, बघू शकतात तुम्ही आता. ह्याच्यामध्ये आणि एक बॉक्स आलेला आहे, तर बघू शकता तुम्ही
आता ही पण म्हण, हे बॉक्स आता ते लिहून टाकला आहे.
हे बॉक्स आलेला आहे. आता घ्या अंश, फाडा, हे पण फाडा, असं हे असं फाडा मस्तपैकी.
इथून ना, इथून ना,
हा फाडा, हाताला लागेल बाळा, बँडेज नाही आणलं, दे इकडे,
का
लागत असतं हाताला. असं बघू शकतात आता तुम्ही मित्रांनो, ट्रायपॉड मागवलंय आपण, बघूया आता ह्याच्यामध्ये काय काय निघते बघू.
बघू शकता तुम्ही आता काय आलं हे. हो हो, हे काय आहे बघू आता यामध्ये अजून काय आहे.
ही रिंग लाईट आहे, ठीक आहे. अजून काय आहे ह्याच्यामध्ये? अरे बापरे, हे स्टँड आहे, म्हणजे मोबाईल फिट करायचा. आणि बाळा चाकू लागन तुम्हाला, नाही येत ते तुम्हाला
हे काही तर नाही
आहे का? हा तर बघू शकतात आता हे असं आहे, अडकलं का? थांबा थांबा, अडकू द्या, अडकू द्या. ह्याला टरटर असं फाडायचं आणि असं उपसायचं.
हो भाई.
वाव वाव, थांबायचं असतं थोडंसं. ही रिंग लाईट आहे मित्रांनो, बघू शकता आता रिंग लाईटीचं काय नियोजन आहे बघू आपण. वा
बाबा बाबा, हे किती रुपयाचे?
वाव,
किती रुपयाचं आहे हे?
मस्त ही रिंग लाईट आहे मित्रांनो. तर आता हे ऍक्च्युली काय माहिती आहे का? हे असं आहे, हे असं आहे. ठेवून ठेवून डॅमेज केलं आहे बायकोने. हे आलं नव्हतं, आपण सेट करून ठेवलं आहे. ऍक्च्युली बघू शकतो हे आपण Unboxing केलंच नाही असं म्हणते बायको माझी, तर Unboxing केलं होतं. ठीक आहे, चला मित्रांनो, आता बघूया फिट करण्याचं नियोजन काय आहे ते. पॉज कर, पॉज कर.
तर हे झालं tripod फिटिंग, आपलं फिटिंग झालंय. आता याला मस्तपैकी तुम्ही चार्जरने ह्याला तुम्ही लाईट लावू शकता आणि तुमचं पॉवर बँक असेल तरी बी लाईट लावू शकता तुम्ही अशा पद्धतीनं. आणि पॉवर बँक आणि इकडे
आणतो 2 मिनिट.
पॉवर बँक जरा टेस्टिंग करूया आपण.
अरे यार, चार्जिंग लावले.
आणि हे पॉवर बँक आहे आपल्याकडे, हा पॉवर बँकनं लागला इथं. ठीक आहे, इथे button आहे, हे इथं बटन आहे, हे पॉवर ऑन करायचं, असं करायचं.
Power bank, power bank, power bank बटन आहे.
ठीक आहे, तर अशा पद्धतीनं तुम्ही इथं कलरिंग चेंज करू शकता लाईटची. ही झाली अशी, आणि येल्लो टाईप म्हणजे येल्लो आहे, व्हाईट. तुम्हाला गोरं बघायचं असेल तर गोरं बघू शकता तुम्ही एकदम.
आणि तुम्हाला जास्त करायचं तर हे प्लस टाका.
आता मी तुम्ही काळ आहे, किती पांढरा तर दिसणार नाही, पर करू शकतो आपण ॲडजस्ट ती गोष्ट इथं. आणि कमी जास्त करायचं पण इथं आहे असं.
दाखवा तर.
ठीक आहे, ब्राईटनेस करा,
कसं पण करा.
असं करा, वाढला, फुल झाला. ह्याच्यापेक्षा फुल नाही होत. तुम्ही जर म्हणत असाल ह्याच्यापेक्षा फुल पाहिजे तर नाही होत. तर अशा पद्धतीने तुम्ही इन्स्टॉलेशन करू शकता, तुम्ही म्हणजे फिटिंग करू शकता. आता आम्ही दुसरा व्हिडिओ ह्या लाईटच्या पुढं करू, मग तुम्हाला क्वालिटी दाखवू कशी आहे ती. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Part part 2.
चला, bye bye.
Shiv tata, good night.